नमस्कार, मी दिनकर शिंदे. आपण पाहताय DS news, तुमचं मत माझं मत मध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, महत्त्वाचा मुद्दा मी घेऊन आलोय तो म्हणजे असा आहे, लोकसभेच्या निवडणुका झालेल्या आहेत, निकालही आपल्या हाती आलेला आहे, कोणत्या पक्षाला किती जागा मिळाल्या आहेत हेही सगळ्यांना माहिती आहे. परंतु आता पक्षांमध्ये, राजकीय पक्षांमध्ये, नेत्यांमध्ये एक गडबडी सुरू झालेली आहे. कारण महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीला ताकद मिळाली, जवळजवळ 30 ते 31 खासदार महाविकास आघाडीचे आले, महायुतीचे 17 आमदार आले. त्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट आणि त्यांचे आमदार हे बेचैन झालेले आहेत. कारण ज्या शरद पवारांना वयोवृद्ध झाले असं सांगितलं होतं आणि त्यांच्या पाठीमागे आता कोणीही उभा राहणार नाही असंही राष्ट्रवादी काँग्रेस स्वतः अजितदादा पवार हेही बोलत होते की शरद पवार यांनी आता संन्यास घ्यावा आणि त्यांनी राजकारणात थोडं थांबावं. मित्रांनो, आज झालंय उलटं की अजित पवारांकडे युवा नेते आहेत, ताकदीचे नेते आहेत असं त्यांनाही वाटतं आणि त्यांच्या पक्षातल्या नेत्यांनाही वाटतं. परंतु शरद पवार यांनी जे नवखे उमेदवार उभा केले त्यांच्या पाठीमागं महाराष्ट्रातली सामान्य जनता आणि मतदार उभा राहिलाय हे लोकसभेच्या निवडणुकीत आपल्याला पाहायला मिळाले. अजित पवार यांना एकतर लोकसभेच्या उमेदवारी घेताना किती नाकेनऊ आले, कारण स्वतः उमेदवारी जाहीर करण्याऐवजी त्यांना दिल्लीमध्ये जावं लागलं, भारतीय जनता पार्टीच्या दरबारात जाऊन मुजरा करावा लागला आणि त्या ठिकाणी आपल्याला किती उमेदवारी मिळाल्यात हे शेवटपर्यंत राष्ट्रवादी काँग्रेसच्या कोणत्याही सामान्य कार्यकर्त्याला सांगता आलेलं नाही. आजही राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या ग्रामीण भागातल्या कार्यकर्त्याला जर विचारलं की अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला लोकसभेच्या किती जागा महायुतीनं सोडल्या होत्या तर त्याचा आकडा अजूनही बरोबर येत नाहीये. कुणी सांगतो 4, कुणी म्हणतो 5, कुणी म्हणतो 6, कुणी म्हणतो 3. म्हणजे याचा अर्थ असा की अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला महायुतीत जागा किती मिळाल्या हेच महत्व त्या ठिकाणी नव्हतं, परंतु जेही उमेदवार उभा राहिले ते सुद्धा राष्ट्रवादीचे नव्हते हे सुद्धा कार्यकर्त्यांना अद्याप समजलेलं नाहीये. म्हणून अजित पवार यांचे जे निवडून आलेले उमेदवार आहेत ते फक्त सुनील तटकरे रायगड, जे की स्वतःच त्या ठिकाणी त्यांचं प्राबल्य आहे, कारण त्यांची मुलगी राज्यामध्ये मंत्री आहे, ते स्वतः त्या ठिकाणी आता खासदार म्हणून निवडून आले आणि त्यांच्या समोर असलेले आनंद गीते यांच्या शिवसेनेमध्ये उभी जी फूट पडली त्यामध्ये भारत गोगावले यांच्या शिवसैनिकांचा मोठा फायदा हा सुनील तटकरे यांना झालेला आहे आणि म्हणून ते एकमेव खासदार त्या ठिकाणी निवडून आले. दुसरी जर बाजू पाहिली तर शरद पवारांकडे सगळे नवखे नेते होते. रोहित पवारांनी त्या ठिकाणी बाजी लावून धरली, जितेंद्र आव्हाडांनी त्या ठिकाणी धरली, जयंत पाटील असतील, अमोल कोल्हे असतील, सुप्रिया सुळे असतील, एवढे जर लोक सोडले तर बाकी सगळे उमेदवार त्या ठिकाणी नवखे होते आणि शरद पवारांनी 10 उमेदवार उभा केले, त्या ठिकाणी 8 खासदार हे शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे आलेले आहेत आणि 2 खासदार हे अल्पमतानं त्या ठिकाणी पराभूत झालेले आहेत. कारण आपल्याला माहिती आहे साताऱ्यामध्ये उदयनराजे भोसले भाजपचे निवडून आले, शशिकांत शिंदे पराभूत झाले, परंतु त्यांच्या मतदारसंघात पिपाणी हे जे चिन्ह होतं त्या पिपाणीला जो विजयामध्ये फरक आहे त्याही पेक्षा जास्त मतं त्या पिपाणीच्या अपक्ष उमेदवाराला पडलेले आणि ही मतं शशिकांत शिंदे यांच्या तुतारी वाजवणाऱ्या माणसाच्या चिन्हाचेच होते असं सुद्धा म्हणाले. या ठिकाणी मतदाराला वाव आहे आणि आपल्याला सुद्धा वाव आहे. मित्रांनो, शरदचंद्र पवार यांनी आपली राष्ट्रवादीची ताकद महाराष्ट्रामध्ये दाखवून दिलेली आहे आणि ज्या ठिकाणी शरद पवार त्याच ठिकाणी राष्ट्रवादीचे खासदार निवडून आलेले आहेत.
हा संदेश अजित पवारांकडे गेलेल्या आमदारांपर्यंत पोहोचलाय, कार्यकर्त्यांपर्यंत पोहोचलाय आणि म्हणून आता जी खळबळ तयार झालेली आहे की अजित पवार यांचा गट आता फुटीच्या उंबरठ्यावर येऊन पोहोचलेला आहे, हे मला आपल्याला आवर्जून सांगायचंय. त्याचं कारण असं आहे की लोकसभेमध्ये तुम्हाला उमेदवारी कोणती पाहिजे, कोण उमेदवार हे तुम्हाला ठरवता आलेलं नाही. नाशिकमध्ये सुद्धा उमेदवारी मिळाली नाही, शिरूरमध्ये शिवसेनेच्या आढळराव पाटलांना राष्ट्रवादीला उमेदवारी द्यावी लागली. या सगळ्या गोष्टी जर पाहिल्या, वाशिम यवतमाळ मतदारसंघामध्ये शिवसेनेच्या खासदाराच्या पत्नीला त्या ठिकाणी उमेदवारी द्यावी लागली. धाराशिवमध्ये भारतीय जनता पार्टीच्या आमदाराच्या पत्नीला राष्ट्रवादीत घेऊन उमेदवारी द्यावी लागली. परभणीमध्ये महादेव जानकर रासपच्या उमेदवाराला त्या ठिकाणी उमेदवारी द्यावी लागली. उद्या जर विधानसभेच्या निवडणुका झाल्या तर राष्ट्रवादी काँग्रेसचे विद्यमान जे आमदार आहेत 40, जे अजितदादांसोबत आहेत 40-44, यांना उमेदवारी मिळेल की नाही हा त्यांच्यासमोर सगळ्यात मोठा प्रश्न आहे. आणि महायुती करताना Devendra Fadanvis आणि भाजप हे अजित पवारांचं ऐकणार नाही ही वस्तुस्थिती आहे. कारण ते अनेक चौकशांच्या फेऱ्यामध्ये अजितदादांनी त्यांचं मंत्रिमंडळ अडकलेलं आहे. ईडीची चौकशी, सीबीआयची चौकशी, अनेक गुन्हे त्यांच्यावर आहेत, ते अद्यापपर्यंत पूर्ण सुटलेले नाहीयेत आणि त्यामुळे हा दबाव विधानसभेच्या वाटाघाटीमध्ये, जागा वाटाघाटीमध्ये त्यावर पडेल आणि पुन्हा आमची आमदारकी किंवा आमची उमेदवारी जाईल ही भीती अजित पवार यांच्यासोबत असलेल्या आमदारांकडे आहे आणि म्हणून चुळबुळ झालेली आहे. ते अनेक जण, त्यापैकी बहुतांश जण हे शरद पवार यांच्या राष्ट्रवादीच्या काँग्रेसच्या संपर्कात आले आणि याचा स्पष्ट उल्लेख आमदार रोहित पवार यांनी या ठिकाणी केलेला आहे की लोकसभेच्या निवडणुकीनंतर अनेक आमदार हे शरद पवार साहेबांच्या संपर्कात आहेत, त्यांना पक्षात घ्यायची का नाही ही भूमिका शरद पवार साहेब स्वतः ठरवतील, परंतु ते संपर्कात आहेत. लोकसभेला सुद्धा त्यापैकी अनेकांनी मदत शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला केलेली आहे, हे सुद्धा आपल्याला या ठिकाणी लक्षात घ्यावं लागेल. परंतु मित्रांनो, हे करत असताना शरद पवारांकडे आमदार जाणं हे साहजिकच आहे, कारण ते त्यांचे नेते, त्यांनी त्यांना संधी दिली होती आणि आता पुन्हा त्यांच्याच पाठीमागे जनता आहे, मतदार आहे, हे लक्षात आल्यानंतर हे उमेदवार जातील. परंतु यापैकी अजित पवार गटापैकी जवळपास 12 ते 13 आमदार हे भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतील आणि त्यांच्या चिन्हावर निवडणूक लढतील, हा गंभीर गौप्यस्फोट रोहित पवार यांनी केलेला आहे. आणि या 13 पैकी 3 नावं सुद्धा त्यांनी जवळपास जाहीर केलेली आहेत. कारण पत्रकारांनी त्यांना प्रश्न विचारला की लोकसभेची निवडणूक झालेली आहे, आता अजितदादा पवार, सुनील तटकरे, धनंजय मुंडे हे काय करतील? यावर रोहित पवार यांनी स्पष्ट उत्तर दिलं की अजितदादा आहे त्या ठिकाणी थांबतील, परंतु तुम्ही जी 2 नावं घेतली ते भारतीय जनता पार्टीसोबत जातील, म्हणजे धनंजय मुंडे आणि सुनील तटकरे. लक्षात घ्या मित्रांनो, ही 2 नावं रोहित पवारांनी स्पष्टपणे त्या ठिकाणी सांगितलेली आहेत. आणि तिसरा एक प्रश्न त्यांना विचारला होता की प्रकाशदादा सोळंके, जे की बीड जिल्ह्यातल्या माजलगाव मतदारसंघाचे राष्ट्रवादीचे आमदार आहेत अजित पवार गटाचे, त्यांनी असा उल्लेख केलाय की आता रोहित पवार हे भारतीय जनता पार्टीकडे जाऊन मंत्रिपदाची अपेक्षा करतायत आणि तेच भाजपमध्ये जातील, असा ज्यावेळेस खुलासा केला त्यावेळेस रोहित पवार यांनी स्पष्टपणे सांगितलं की ज्यांचं नाव तुम्ही आता घेतलेले ते सुद्धा भारतीय जनता पार्टीसोबत जाणाऱ्या आमदाराच्या यादीमध्ये आहेत.
म्हणजेच सुनील तटकरे, धनंजय मुंडे आणि प्रकाश सोळंके हे 3 लोक तर अजित पवार यांना सोडून भारतीय जनता पार्टीत जातील, पण यासोबत आणखी 13 जण म्हणजे सगळे मिळून 13 जण भारतीय जनता पार्टीसोबत जातील असं स्पष्टपणे रोहित पवार यांनी सांगितलंय. मित्रांनो, हिची जर आपण थोडी चर्चा केली आणि विचार केला तर एक गोष्ट लक्षात येते की जी लोक शरद पवारांना सोडून अजित पवारांसोबत जाऊ शकतात किंवा अनेक पक्षातून अजित पवार यांच्या राष्ट्रवादीमध्ये ती आलेली आहेत, ती अजित पवार यांच्यासोबत शेवटपर्यंत टिकतील याची कुठलीही खात्री आता राहिलेली नाहीये. कारण महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये अशा काही घडामोडी घडलेल्या आहेत आणि अशा काही घडामोडी घडतायत की त्यामध्ये कुणालाही कुणावर विश्वास नाहीये. काकाचा पुतण्यावरचा विश्वास उडालेला आहे, बायकोचा नवऱ्यावरचा विश्वास उडालेला आहे, नवऱ्याचा बायकोवरचा विश्वास उडालेला आहे. राजकीय दृष्ट्या मी हे बोलतोय, त्याचं कारण असं आहे की अमरावतीमध्ये नवनीत राणा या त्यांच्या पती असलेल्या राणा यांच्या पक्षामध्ये होत्या, त्यांनी ऐन वेळेला त्यांच्या पक्षाला सोडचिठ्ठी दिलेली आहे आणि भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करून त्या निवडणूक लढलेल्या आहेत. म्हणजे स्वतःच्या पतीला सोडून त्या भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे, म्हणजे त्यांच्याही पक्षाला सोडलेलं आहे. अशी परिस्थिती महाराष्ट्रामध्ये आलेली आहे. भारतीय जनता पार्टीमध्ये असलेल्या आमदार पतीला सोडून पत्नी राष्ट्रवादी काँग्रेसच्या पक्षामध्ये प्रवेश करून निवडणूक लढलेली, हेही आपण या ठिकाणी पाहतोय. या सगळ्या घडामोडीमध्ये अजित पवार यांच्यासोबत राहिलेले आमदार हे त्यांच्यासोबत राहतील याची काही खात्री वाटत नाही. कारण भारतीय जनता पार्टीमध्ये एक चर्चा सुरू झाली आहे की अजित पवार यांना आपण सोबत घेऊन आपलं नुकसान करून घेतलेलं आहे, कारण त्यांच्या चिन्हावर लढल्यामुळं मतदार हा आपल्यावरती नाराज झालेला आहे. ही नाराजी जर आपल्याला काढायची असेल तर येणारी विधानसभा निवडणूक ही फक्त भारतीय जनता पार्टीच्याच चिन्हावर लढली गेली पाहिजे आणि जे भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेले आहेत त्यांनाच उमेदवारी दिली पाहिजे, हा संदेश आणि चर्चा भाजपमधून देण्यात येते आणि त्यामुळं अजित पवार यांच्यासोबत असलेल्या आमदारांची एक गोष्ट लक्षात आली आहे की आपली जर उमेदवारी वाचवायची असेल, आमदारकी वाचवायची असेल तर अजितदादांसोबत राहून चालत नाही, कारण अजितदादांना सुद्धा भाजपच्या नेत्याला विचारल्याशिवाय कुठलाही निर्णय घेता येत नाही. त्याऐवजी आपणच भाजपमध्ये जाऊ आणि त्यांच्याकडून उमेदवारी घेऊ, आमदारकी घेऊ आणि मंत्रिपद सुद्धा भविष्यात आपल्याला मिळेल अशी अपेक्षा त्यांच्यामध्ये असल्याची चर्चा राजकीय गोटातून या ठिकाणी चर्चेला जाते. आणि हाच धागा पकडून रोहित पवार, जे की शरद पवार यांचे नातू आहेत, राष्ट्रवादी काँग्रेसचे ते लढवय्ये नेते आहेत, त्यांनी स्पष्टपणे सांगितलंय की अजितदादा पवार यांच्यासोबतचे जवळपास 12 ते 13 आमदार हे भाजपमध्ये जातील आणि उर्वरित जे काही आहेत 17 ते 18 आमदार हे शरद पवार यांच्या संपर्कात आहेत आणि ते भविष्यात पवार साहेबांनी सिग्नल दिलं तर ते सोबत येऊ शकतात असं सुद्धा स्पष्टपणे सांगितलंय. मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला एक प्रश्न विचारतोय, कारण महाराष्ट्रातल्या प्रत्येक विधानसभा मतदारसंघातले तुम्ही कार्यकर्ते आहात. तुमच्या मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे जे आमदार आहेत हे आमदार नेमकं कोणत्या पक्षात राहतील आणि कोणत्या पक्षातून निवडणूक लढतील? तुम्हाला काय वाटतं? तुमचा अंदाज, तुमचं मत तात्काळ या व्हिडिओच्या खाली कमेंट्स बॉक्समध्ये द्या, कारण मित्रांनो तुमची प्रतिक्रिया खूप अभ्यासू असते, ती संपूर्ण महाराष्ट्रातून असते म्हणून आमच्यासाठी महत्त्वाची असते. एक जाता जाता विनंती करेल मित्रांनो, DS news चॅनलला या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर तात्काळ सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारापर्यंत सुद्धा चॅनलची लिंक पाठवून त्यांना सबस्क्राईब करायची विनंती करा, कारण ज्या घटना सत्य आहेत त्या निर्भीड आणि रोखठोकपणे तुमच्यापर्यंत मांडण्याचं काम DS news channel करत आहे. जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचविण्यासाठी तुमचंही सहकार्य आम्हाला अपेक्षित आहे. त्यामुळे तात्काळ DS न्यूजला या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि आम्हालाही तुम्ही मदत करा. पुन्हा नवीन विषय नवीन मुद्दा घेऊन आपल्यासमोर येईल, तोपर्यंत धन्यवाद.